शालेय कामकाज बंद पडू नये यासाठी मराठा मागास आयोग सर्वेक्षणातून मुख्याध्यापक, शिक्षकेतर आणि शंभर टक्के नियुक्त केलेल्या शाळेतील निम्म्या शिक्षकांना वगळण्याची मागणी maharashtra राज्य शिक्षक परिषद आणि शिक्षक संघटनांच्या वतीने करण्यात आली. त्या सर्वेक्षणाचा संपूर्ण बोजा शिक्षकांवर न टाकता यामध्ये स्वयंसेवी संस्थांना देखील सामावून घेण्याची मागणी शिक्षक परिषदेचे कार्यवाह शिवनाथ दराडे यांनी राज्य सरकारकडे केली आहे. या संदर्भात शिक्षक परिषदेचे शहर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब बोडखे यांनी मनपा शिक्षण विभागाचे प्रशासनाधिकारी जुबेर पठाण यांची भेट घेऊन सदर मागणीचे निवेदन दिले. तर उपायुक्त सचिन बांगर, श्रीनिवास कुऱ्हे आणि इतर अधिकाऱ्यांची चर्चा करण्यात आली. या संदर्भात पठाण यांनी वरिष्ठांशी चर्चा करून सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. यावेळी निलेश बांगर, मुख्याध्यापक दत्तात्रय झगडे, अमोल क्षीरसागर आदी उपस्थित होते. अनेक शाळांमध्ये सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना सर्वेक्षणाचे कामकाज करण्यासाठी आदेश प्राप्त झाले. त्यामुळे शाळेतील शालेय कामकाज बंद पडण्याची परिस्थिती निर्माण झाली असल्याचे शिक्षक परिषदेच्या वतीने स्पष्ट शिक्षक परिषदेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. या पाठपुराव्याची दखल घेऊन प्रशासनाने सर्वेक्षणातून मुख्याध्यापक, शिक्षकेतर आणि शाळेतील निम्म्या शिक्षकांना वगळल्याने शिक्षक परिषदेच्या वतीने या निर्णयाचे स्वागत करण्यात आले. परंतु सकाळी शाळा आणि दुपारी सर्वेक्षणाने शिक्षक मेटाकुटीला आले असून संपूर्ण दिनक्रमात व्यस्त असलेल्या शिक्षकांचा परिणाम मुलांना शिकवताना होत आहे. शिक्षकांना इतर प्रशिक्षण देखील सुरू आहे. मराठा मागास आयोग सर्वेक्षण करण्यास शिक्षकांचा विरोध नसून त्याचे योग्य नियोजन करणे आवश्यक असल्याचे बाबासाहेब बोडखे यांनी म्हटले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.